नमस्कार मित्रांनो, फाय आजच्या भागामध्ये खूप भावनिक आणि तणावपूर्ण घडामोडी पाहायला मिळाल्या. आज आपण पाहतो की धैर्य सतत सावीचाच विचार करत असतो. तो स्वतःशीच बोलत राहतो, सावी, माझी सावी, काय होत असेल तुला? तू खूप त्रासात असशील. मला तुझ्या मदतीला धावून जायला हवं. धैर्य अस्वस्थ झालेला असतो, पण इकडे इरा त्याच्यावर लक्ष ठेवून असते. तिला वाटत असतं की धैर्य कुठेही जाऊ नये आणि तो सावीपर्यंत पोहोचू नये. इकडे कोर्टात सावीची चौकशी सुरू असते. कोर्टातले लोक सावीला कठोर प्रश्न विचारतात. ते म्हणतात, सावी नाईक, त्या दिवशी जे काही घडलं त्यावेळी तुम्ही तिथेच होतात ना? सगळं काही तुम्हीच घडवून आणलं आहे. आमच्याकडे तुमच्या विरुद्ध ठोस पुरावे आहेत. सावी घाबरते, पण तरीही ठामपणे उत्तर देते. ती म्हणते, तुमच्याकडे कोणते पुरावे आहेत ते सांगा. मी खरं सांगते, अंगदवर मी काहीच आणलेलं नाही. तो मला कामासाठी भेटायला आला होता. आमच्यात काहीच संबंध नाहीत. मी त्याला ओळखत सुद्धा नाही. तेवढ्यात कोर्टात सांगितलं जातं की अजून एक महत्त्वाचा साक्षीदार बोलावला आहे. लगेचच शिक्षणमंत्र्यांना कोर्टात बोलावून घेतलं जातं. शिक्षणमंत्री येतात आणि विचारतात, मला इथे का बोलावलं आहे? तेव्हा कोर्टात त्यांना सांगितलं जातं की त्या दिवशी नेमकं काय घडलं होतं ते सांगा. शिक्षणमंत्री सांगतात, ज्या दिवशी आम्ही मुजुमदारांच्या घरी गेलो होतो त्या दिवशी अंगद नेमकर तिथे आलेला होता. तो धैर्यांना भेटायचा हट्ट करत होता, पण सावीने त्याला भेटू दिलं नाही. हे ऐकून सावी लगेच सांगते, हो, मी त्याला भेटू दिलं नाही, कारण त्या दिवशी धैर्यांची तब्येत बरी नव्हती. पण त्यावर शिक्षणमंत्री प्रश्न विचारतात, जर धैर्यांची तब्येत बरी नव्हती तर त्यांनी आम्हाला घरी बोलावलं कसं? तब्येत खराब असती तर आम्हाला भेटीसाठी बोलावलं असतंच का? हा प्रश्न ऐकून सावी पूर्णपणे गोंधळते. तिला काय उत्तर द्यावं हेच कळत नाही. कोर्टात वातावरण अजूनच गंभीर होतं. सगळे पुरावे आणि साक्षी सावीच्या विरोधात जाताना दिसतात. सावी मनातल्या मनात विचार करते, आता मी काय करू? धैर्य माझ्या मदतीला आलेले नाहीत, सगळे माझ्या विरोधातच बोलत आहेत. सावी खूपच तणावात जाते. इकडे धैर्य सावीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो. तो उठून बाहेर जायला लागतो, पण त्याला अचानक चक्कर येते आणि तो खाली कोसळतो. इरा लगेच त्याच्याजवळ येते आणि म्हणते, धैर्य, आधी स्वतःची काळजी घ्या. सावी तिकडे आहे, पण तुम्ही स्वतःला असा त्रास देऊ नका. आता पुढच्या भागात काय घडणार? धैर्य सावीपर्यंत पोहोचू शकेल का? कोर्टात सावी स्वतःला निर्दोष सिद्ध करू शकेल का? आणि इराचा प्लॅन यशस्वी होणार का? हे सगळं पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा.